विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, माझे ई सी इंडियातले सर्व सहकर्मी, त्यांचे परिवारजन, सगळ्यांना माझा सादर प्रणाम. ई सी इंडिया आज पंधराव्या फाउंडेशन डे वर्धापन दिनाचं साजराकरण करत आहे. या पंधराव्या साज वर्धापन दिनानिमित्त उद्देश आणि यामागची भूमिका स्पष्ट करण्यासाठी मी ही प्रस्तावना देतो आहे. आपल्या घरी जेव्हा आपण कोणाचा वाढदिवस असतो तेव्हा तो वाढदिवस बहीण, भाऊ, आई, वडील सगळे मिळून करतो. मग जी संस्था आपल्याला पोटासाठी, पोटापाण्यासाठी उदरनिर्वाहाचं साधन देते, अशा संस्थेचा वर्धापन दिवस का नाही व्हावा, या या मानसिकतेने आम्ही लोकांनी गेल्या पंधरा वर्षापासून दरवर्षी ई सी फाउंडेशनचा ई सीचा फाउंडेशन डे साजरा करतोय. मग या फाउंडेशन डे मध्ये करायचं काय? त्या फाउंडेशन डे मध्ये वर्षभर ज्या सहकर्म्यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे अशा सहकर्म्यांचं कौतुक व्हावं, अशा सहकर्म्यांना पुरस्कार दिला जावा, हा त्याच्या मागचा हेतू. मग माझ्या मुलाला किंवा माझ्या मुलीला त्याच्या शाळेमध्ये पुरस्कार मिळाला तर मग मी बसून कौतुक बघतो, तसंच माझ्या भावाला, माझ्या बायक नवऱ्याला किंवा माझ्या बायकोला कंपनीचा जर पुरस्कार मिळाला तर तो त्यांच्या परिवारासमोर व्हावा. म्हणजे माझ्या नवऱ्याला, भावाला, बहिणीला जो पुरस्कार मिळतो याचं कौतुक, आपल्या सहकर्म्यांचं कौतुक हे त्यांच्या परिवारासमोर व्हावं, ही याच्या मागची भूमिका. अमरावती तसं औद्योगिकदृष्ट्या प- पछाडलेलं गाव, परंतु अमरावतीमध्ये आमचे आदर्श संजूभाऊ आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर व्ही टी सर यांच्यामुळे ही ई सी इंडियाची सोलर पॅनल मॅन्युफॅक्चरिंगची जर्नी दोन हजार एकोणीस साली सुरू झाली आणि त्याच्या आधी दोन हजार दहा पासून विविध प्रॉडक्टचं आम्ही उत्पादन करत होतो. मग आपल्या शहरामधली मुलं इंजिनियर होतात, ग्रॅज्युएट होतात, शिकतात आणि मग जातात कुठे? तर पुण्यात आणि मुंबईमध्ये किंवा हैदराबाद आणि बँगलोरमध्ये. मग माझ्यासारखा इंजिनियर, एक कम्प्युटर इंजिनियर झालेला मुलगा शिक्षण घेणार आणि मला इन्फोसिसचं ऑफर लेटर मिळालेलं आणि मी जाणार पुण्या मुंबईमध्ये, आणि मग माझं शहर काय किंवा माझ्या आईवडिलांचं काय? मग माझं शहर जसं सिटी ऑफ लेक आहे, सिटी ऑफ गेट आहे, तसं सिटी ऑफ सिनियर सिटीजन तर होऊन जाईल नाही का? या भावनेने आम्ही असं ठरवलं की नाही, आता अमरावतीतच काहीतरी करूया आणि अमरावतीतच मग या उद्योगाची मुहूर्तमेढ आम्ही टाकली. जन्मभूमीलाच कर्मभूमी करूया या विचारांनी आम्ही चार पाच मित्र सो-, पाच मित्र सोबत आलो. शाळेतले मित्र, इंजिनिअरिंग कॉलेजचे मित्र, शेजारी समीर काळे, शाळेतला मित्र माझा अनिकेत, अ, शा-, कॉलेजचा मित्र अनिकेत तोंडारे, शाळेतला मित्र श्रीकांत, सूरज, राहुल, हे सगळे मित्र आम्ही सोबत आलो आणि म्हटलं काहीतरी करूया. ज्या मानसिकतेने आपण या उद्योगाची सुरुवात केलेली आहे त्याला समाजापर्यंत चांगल्या मार्गाने घेऊन जायचा प्रयत्न करूया, म्हणून या कंपनीचा फाउंडेशन डे आम्ही साजरा करतो.
कंपनीचा फाउंडेशन डे साजरा करत असताना मला हे सांगायला आनंद होईल की कंपनीमध्ये सोलर पॅनल्सचं मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि विदर्भातली एकमेव कंपनी म्हणून आम्ही ओळखला जातो. आज आपण सगळेच जण इथे मराठी बसलेलो आहे, तर जगातले एकमेव मराठी सोलर पॅनल मॅन्युफॅक्चरर म्हणून सुद्धा आम्ही ओळखले जातो. नाहीतर उद्योग क्षेत्रामध्ये संजू भाऊंना माहिती आहे, बाकी मान्यवर पण बसलेले आहेत, मराठी लोक मराठी पोरं येत नाहीत, नोकऱ्यांसाठी पुण्या मुंबईकडे धाव करतात. म्हणून हा छोटासा प्रयत्न आम्ही सुरू केला. याला आम्हाला मान्यवरांचा आशीर्वाद लागला, मार्गदर्शन लाभलं आणि या आशीर्वादाने मार्गदर्शनाने आज आपण राज्यभरात नाही तर देशभरामध्ये आपल्या सोलर पॅनल्सचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क उभं केलेलं आहे. आज कंपनीचं अमरावतीत हेडक्वार्टर आहेतच, तसेच पुण्यामध्ये कॉर्पोरेट सेल्स ऑफिस, औरंगाबाद येथे कॉर्पोरेट सेल्स ऑफिस, वर्धा, यवतमाळ, अकोला, त्यानंतर लखनौ या सर्व ठिकाणी कंपनीचे सेल्स ऑफिस आणि सर्व सहकारी वर्ग काम करतात. कंपनीमध्ये या म्हणूनच या सेवा ऊर्जा पुरस्काराची आम्ही सुरुवात केली, जेणेकरून जे कंपनीमध्ये काम करणारे लोक सेवा देतात त्यांच्या सेवेचा मोबदला, त्यांच्या सेवेला त्यांना मोबदला दिला गेला पाहिजे. म्हणून या पुरस्काराचं नाव सुद्धा सेवा ऊर्जा पुरस्कार ठेवण्यात आलं, जेणेकरून हा पुरस्कार दिल्यानंतर त्यांना एका नव्या ऊर्जेने त्यांनी काम करावं आणि आपल्या टार्गेट्सकडे किंवा आपल्या कामाकडे अजून जोमाने पुढे चालावं. मग ई सी इंडिया ही एक कमर्शियल ऑर्गनायझेशन आहे, जिथे प्रॉडक्ट बनतो, प्रॉडक्ट विकला जातो, म्हणजे प्रॉफिट तर होणारच. पण या प्रॉफिट घेत असताना आमच्यासारख्या कमर्शियल संस्थांनी आणि समाजामध्ये वेगवेगळ्या सामाजिक संस्था काम करत असतात. सामाजिक संस्थेमध्ये अनंतरावांच्या मार्गदर्शनामध्ये डॉक्टर अविनाश मोरील, आमचे सोपान गोडबोले, आरतीताई यांच्यासोबत फिरत असताना असं लक्षात आलं की जे लोक हे सामाजिक क्षेत्रात मग्न होऊन काम करतात ते मार्केटिंग किंवा त्यांचा प्रॉडक्ट विकत नाही कुठे, त्या कामात मग्न असतात, पण त्यांना कुठेही त्या गोष्टीची प्रसिद्धी मिळत नाही. मग का आपण एखादा छोटासा प्रयत्न करावा नाही की त्यांना एखादा प्लॅटफॉर्म उभं करून द्यावं? आणि म्हणूनच गेल्या तीन वर्षापासून ई सी मानव सेवा ऊर्जा पुरस्काराची सुरुवात करण्यात आली, जेणेकरून आमच्यासारख्या कमर्शियल संस्था आणि त्यांच्यासारख्या social संस्थांचे जर मतं त्यांनी स्वावलंबनाकडे गेलं आणि आम्ही सामाजिकदृष्ट्या विचार केला तर एक सोशो कमर्शियल वेनी जर लोकांनी विचार केला तर चांगल्या एका समाजाची निर्मिती होऊ शकेल. हा याच्या मागचा छोटासा हेतू. म्हणूनच ई सी इंडियाची ई सी इंडिया फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. ई सी इंडिया फाउंडेशनच्या अंतर्गत विविध प्रकल्प केले जातात.
पाच ॲक्शन एरियाजमध्ये काम केलं जातं. आजपर्यंत ई सी मानवसेवा ऊर्जा पुरस्कार, त्यानंतर विद्यारंभ. आमच्याकडे आमचे जे सहकर्मी आहेत ते छान छान नावं देतात. जसं या कार्यक्रमाला आजच्या ऊर्जोत्सव नाव दिलं आहे, आजच्या कार्यक्रमाचं नाव ऊर्जोत्सव ठेवण्यात आलं. त्यानंतर आपण विद्यारंभ म्हणून हा कार्यक्रम सुरू केला. या विद्यारंभमध्ये विद्येचा आरंभ म्हणून एक छोटीशी कल्पना आली. यावर्षी जानेवारी महिन्यात अयोध्येमध्ये रामाचं प्राणप्रतिष्ठापना झाली. सर्व धार्मिक अनुष्ठानांनी भागवत सप्ताह केले, भजनं केले, कीर्तन केले, काही हरकत नाही, करावे. पण या धार्मिक संस्थांकडे भरपूरसा मुबलक पैसा आहे, या धार्मिक संस्थांकडे भरपूर जागा उपलब्ध आहे आणि ती अशीच गवत उगवण्यात वाया गेलेली आहे. मग मी ज्या निळकंठ संस्थेचा ट्रस्टी आहे, त्यांचे ट्रस्टी आज आमचे अध्यक्ष इथे उप-, उपस्थित आहे जयंतराव पुसदकर, त्यांना मी प्रस्ताव दिला की आपण हे सगळं करतो, यांनी खरंच साम्राज्य निर्माण होईल का? मग आपण जर धार्मिक अनुष्ठानांसोबत काही सामाजिक अनुष्ठानं जर उभे केले तर एक नवीन पायंडा उभा होईल. म्हणून आम्ही प्रस्ताव केला की पंचवीस विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा खर्च निळकंठेश्वर देवस्थान उचलेल. सगळ्या ट्रस्टींनी एका झटक्यात तो मान्य केला. मग त्या पंचवीस लोकांमध्ये आपल्याकडनं काहीतरी योगदान देता आलं येईल का, म्हणून त्या पंचवीस वरती पंचवीस असे पन्नास विद्यार्थ्यांचं, पंचवीस निळकंठेश्वर देवस्थान आणि पंचवीस ई सी इंडिया फाउंडेशन या विद्यार्थ्यांचं के जी वन पासून तर बारावी पर्यंत संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेण्यात आली आणि विद्यारंभ नावाचा हा प्रकल्प सुरू झाला. आता ह्या पन्नासवर थांबायचं आहे का? तर नाही, या पन्नासवर थांबायचं नाही आहे. कंपनीची बॅलन्स शीट किंवा कंपनीची ग्रोथ कशी लक्षात येते? मागच्या वेळेस मागच्या वर्षी एक करोडचा टर्नओव्हर होता, या वर्षी दहा करोडचा टर्नओव्हर झाला, एक एक शून्य वाढत जातो. मग या पन्नास पाचशे कसं करता येईल, या पन्नास पाच हजार कसं करता येईल, या पन्नास पन्नास हजार कसं करता येईल, अशा विद्यार्थ्यांना आपण शिक्षण कसं देता येईल, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था कशी करता येईल, असा एक एक शून्य वाढवत, असा टर्नओव्हर वाढवत कसं जाता येईल, याचा विचार आमच्या सर्व सदस्यांनी केला आणि सगळ्यांनी त्याला एकमताने हो म्हटलं. आणि मला सांगायला आनंद होतो की आमच्याच औद्योगिक क्षेत्रातल्या बऱ्याच लोकांनी आम्ही पाच मुलं मी करतो बरं, आम्ही दहा मुलं मी करतो बरं. त्यामुळे आता मला सांगायला हा आनंद होईल की यावर्षी सुरू झालेला पन्नासचा कारवा पुढच्या वर्षी शंभर, दीडशे किंवा दोनशे वर थांबत नाही, पुढच्या वर्षी पाचशे विद्यार्थी होऊनच जाणार आहेत. या अनाथ मुलांसाठी काम करत असताना फक्त त्यांना मग अशी मदत करायची का? तर नाही, त्यांना आम्ही इंडस्ट्रीत आणलं, त्यांना दाखवलं इंडस्ट्रीत काम कसं होतं, कारण की त्यांना त्यांच्या स्वावलंबनाचा विचार जर या वयात दिला तर ते उद्या जाऊन स्वतःच्या पायावर उभे राहतील. म्हणून स्वावलंबन हा शब्दप्रयोग घेऊन आम्ही सगळ्या एरियामध्ये काम करतो. त्यानंतर तिसरा प्रकल्प म्हणजे देवराई. आज पर्यावरणाची ही भीषण समस्या बघून बघवल्या जात नाही. म्हणून आम्ही म्हणतो की माझ्या आजोबांनी कधी, आमच्याकडे नसतात तशा बिसलरीच्या बॉटल्स कधी, पण माझ्या आजोबांनी कधी विचार नव्हता केला की पाणी विकत घ्यावं लागेल. तसं मी सुद्धा विचार नाही करू शकत ना की विचार करायला पाहिजे की माझ्या मुलाला किंवा माझ्या नातीला ऑक्सिजनची बॉटल विकत घ्यायची वेळ आली तर. आणि ही वेळ येण्यासाठी काही वेळ नाही लागणार आहे, होऊ शकतं असं. मग मी त्याची प्रिकॉशन आजपासून का नाही घ्यायची? मग मी जर सजग नागरिक आहे देशाचा तर मी याची आजपासून विचार का नाही करायचा? म्हणून देवराई प्रकल्प सुरू केला पर्यावरणाच्या रक्षणासाठी. निळकंठेश्वर देवस्थानानेच पुन्हा मदत केली, चार एकर जागा शिरपूरची दिली आणि तिथे दहा हजार वृक्षांचं वृक्षारोपण आणि संगोपनाचं कार्य सुरू झालं. तर गेल्या एका वर्षामध्ये हे तीन स्थायी प्रकल्प आम्ही सुरू केले. यानंतर अजून काम करायची इच्छा आहे प्रकाशजी. पुष्कळ पुष्कळ एक सेक्टर्स आहेत की ज्याच्यामध्ये काम करण्यासाठी तरुणांना तरुणांच्या स्वावलंबनाकडे कसं नेता येईल याचा विचार करायचा आहे. त्यामुळे वेगवेगळ्या एरियामध्ये E C India foundation, E C India एनर्जीजच्या मदतीने हे सगळं काम करत असतंय. मला या ठिकाणी सांगायला खूप आनंद होईल की आजच्या तारखेला ई सी इंडिया एनर्जीजनी जे जाळं पसरवलं आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर युपीमध्ये, नव्हे तर छत्तीसगडमध्ये, नव्हे तर मध्य प्रदेश आणि तेलंगणामध्ये. आणि हा जो आम्ही ई सी इंडिया फाउंडेशनचा जन्मदिवसाचा वर्धापनाचा कार्यक्रम करतो हा तीन दिवस चालतो. काल आमच्या सगळ्या महारा देशातल्या डीलर्सची मीट होती संजू भाऊ. अपेक्षित होतं सव्वाशे डीलर्स येतील, पण आले पावणे तीनशे डीलर्स. बरं, एकटे नाही आले. आनंद असा झाला की जेव्हा आम्ही ई सी इंडिया फॅमिली म्हणतो तेव्हा ते सुद्धा त्याच्या त्यांच्या परिवारांना घेऊन आले, त्यांच्या मुलांना घेऊन आले. ही आपुलकीची भावना निर्माण करायची आहे, कारण की गेल्या दोन महिन्यात आज समाजातलं वातावरण कसं बिघडत चाललेलं आहे. प्रदीप भाऊ इथे काम करतात आहेत, वेगवेगळ्या सेक्टरमध्ये संदीप काम करतोय. गेल्या दोन महिन्यामध्ये अमरावतीमध्ये पंधरा मर्डर झाले तो, आणि राजकारणाने आणि या सगळ्या गोष्टींनी वातावरण ढवळून गेलेलं आहे. मग या राजकारणाच्या किंवा मला कोणावर टीका नाही करायची आहे किंवा मी टीकेचा भागीदार पण मला बनायचं नाहीये, पण या वातावरणावरती जर आपल्याला चांगल्या वातावरणाची ओढ आणायची असेल तर त्याच्यासाठी एकच गोष्ट कारणीभूत राज ठरू शकते, ते म्हणजे समाजकारण. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम होऊ गेला पाहिजे. त्याचमुळे आम्ही युवा लोकांनी सोबत येऊन जो हा ई सीचा वसा सुरू केला तो आता वटवृक्षासारखा मोठा होतोय. आणि मला हे सांगायला या सगळ्या सगळ्यांसमोर आनंद होईल की येत्या दोन वर्षाच्या आतमध्ये येत्या दोन वर्षाच्या आतमध्ये अमरावतीमधली आम्ही पहिली कंपनी राहू की ज्याचा I P O येईल.
ही तर भरपूर माहिती झाली. अशी माहिती मी एक दीड तास दोन तास देऊ शकतो, खूप माहिती आहे, परंतु आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनावरती आपण परत येऊ. तर इसी मानवसेवा ऊर्जा पुरस्कार याच भावनेतून सुरू झाला. हा या वर्षीचं तृतीय वर्ष आहे. या मानवसेवा ऊर्जा पुरस्कारासाठी निवड समिती गठीत केल्या जाते आणि निवड समितीमधले माननीय सदस्य त्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये जाऊन व्हिजिट करतात आणि शॉर्टलिस्टेड संस्था मग संस्था मग संचालक मंडळाला देतात आणि त्या संचालक संचालक मंडळ मग त्या संस्थांना व्हिजिट करून त्यातून एक संस्था फायनलाइज करते. सगळ्याच संस्थांचं काम मोठं आहे, सगळ्याच सामाजिक संस्थांचं काम चांगलं आहे, पण पुरस्कार तर एकालाच देता येईल. म्हणून पहिल्या वर्षी अमरावती जिल्हा निवडण्यात आला, दुसऱ्या वर्षी यवतमाळ जिल्हा निवडण्यात आला आणि या वर्षी अकोला जिल्हा निवडण्यात आला. त्याच्या मागचं क्रायटेरिया वगैरे असं काही नाही आहे की पूर्ण विदर्भात जायचं आहे, विदर्भातून महाराष्ट्रात जायचं आहे, महाराष्ट्रातून मग देश पातळीवर आपण असा हा कार्यक्रम करू शकू का? याच्या मागचा उद्देश असा की या संस्थांना एक प्लॅटफॉर्म मिळावं, प्रसिद्धी मिळावी, जेणेकरून समाजातले आपण नागरिक लोक यांच्या तळमळतेची, यांच्या कार्याची जाण आपल्या सगळ्यांना व्हावी आणि ती कार्य आपल्या समोर यावं आणि आपल्याकडनं फूल नाही तर फुलाची पाकळी याची मदत आपण त्यांना कशी करू शकू याचा हा याच्या मागचा विचार आहे. यावर्षी मागच्याच वर्षी भाऊंना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि अमृत महोत्सवानिमित्त बरेच वर्षानंतर भाऊ बारा तेरा वर्षानंतर अमरावतीला आले. म्हणून भाऊंचा अमृत महोत्सवी, ताईंचा अमृत महोत्सवी सत्कार व्हावा हा पण आमचा एक छोटूसा प्रयत्न आहे. आणि हा सत्कार अमरावतीतून कोण करणार, तर मग एकच नाव समोर आलं, हर्षवर्धनजी देशमुख करतील आणि अमरावती वतीने अमरावतीच्या वतीने तो सत्कार भाऊंनी स्वीकारावा ही माझी विनंती राहील. हे सगळं करत असताना एकच भावना घेऊन आम्ही लोक काम करतो की सगळ्यांचं भलं हो, सगळ्यांचं चांगलं हो, सगळ्यांची उन्नती हो आणि हे सग जग येणाऱ्या काळामध्ये एक चांगली वसुंधरा निर्माण हो, जेणेकरून तिथे आपण माणसंच नाही तर ते कुत्रं मांजरं सुद्धा, ते प्राणी जात सुद्धा, कारण की त्यांना एसी नको आहे, त्या एसीमुळे आम्ही प्रदूषण केलेलं आहे, त्यांना गाडी नको आहे, त्याच्यामुळे आपण प्रदूषण केलेलं आहे. ही पूर्ण पृथ्वी, ही पूर्ण वसुंधरा एक चांगली वसुंधरा बनावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये एक चांगलं let us make this planet better place to live for next generation. Let us work together, let us grow together. या भावनेने आम्ही या संस्थेमध्ये सगळे मित्र काम करत असतो. आज आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आलात त्याबद्दल माझे सगळ्यांकडे सगळ्यांचे स्वागत. धन्यवाद.